जय महाराष्ट्र मित्रांनो, MPSC police भरती गुरु या चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2023 या संपूर्ण वर्षातील चालू घडामोडी बघणार आहोत, ज्या की तुम्हाला 2024 या वर्षातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप माहितीपूर्ण आणि उपयुक्त ठरणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या MPSC police भरती गुरु या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच स्पर्धा परीक्षांसाठी माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात. अलीकडेच कोणत्या देशाने लक्षद्वीपमध्ये डिसेलिनेशन कार्यक्रम सुरू केला आहे? तर आत्ताच इस्रायल या देशाने लक्षद्वीपमध्ये डिसेलिनेशन कार्यक्रम सुरू केला आहे. भारताचे परराष्ट्रमंत्री कोणत्या देशात 19व्या नॉन अलाइन्ड मुव्हमेंट समितीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करतील? तर भारताचे परराष्ट्रमंत्री युगांडा या देशामध्ये 19व्या नॉन अलाइन्ड मुव्हमेंट समितीमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. कृष्णा गोदावरी खोऱ्यात डीप सी प्रोजेक्ट अंतर्गत प्रथमच कोणत्या कंपनीने 5 कच्च्या तेलाचे उत्पादन सुरू केले आहे? कृष्णा गोदावरी खोऱ्यात डीप सी प्रोजेक्ट अंतर्गत ONGC कंपनीने 5 कच्च्या तेलांचे उत्पादन सुरू केले आहे. फ्रेंझ बेकनबॉअर यांचे नुकतेच वयाच्या 78व्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर फ्रेंझ बेकनबॉअर हे फुटबॉल आणि टेनिस या खेळांच्या संबंधित होते. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून विकास सील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. देशातील पहिल्या हेल्दी अँड हायजेनिक फूड स्ट्रीटचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? तर देशातील पहिल्या हेल्दी अँड हायजेनिक फूड स्ट्रीटचे उद्घाटन उज्जैन या शहरामध्ये करण्यात आले आहे. भारतीय नौदलाच्या INS Imphal या युद्धनौकेचे अनावरण मुंबई येथे कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर भारतीय नौदलाच्या INS Imphal या युद्धनौकेचे अनावरण मुंबई येथे राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
INS Imphal या युद्धनौकेचा वेग किती सागरी मैल प्रति तास आहे? तर INS Imphal या युद्धनौकेचा वेग 30 सागरी मैल प्रति तास आहे. भारतीय नौदलात सामील झालेल्या INS Imphal या युद्धनौकेवर कोणते क्षेपणास्त्र तैनात करण्यात येणार आहे? तर भारतीय नौदलात सामील झालेल्या INS Imphal या युद्धनौकेवर ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र तैनात करण्यात येणार आहे. भारतीय नौदलात सामील झालेली INS Imphal ही विशाखापट्टणम श्रेणीतील कितवी युद्धनौका आहे? तर भारतीय नौदलात सामील झालेली INS Imphal ही विशाखापट्टणम श्रेणीतील तिसरी युद्धनौका आहे. भारत आणि रशियाने कोणत्या राज्यातील कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी करार केला आहे? तर भारत आणि रशियाने तमिळनाडू आणि केरळ या राज्यातील कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी करार केलेला आहे. भारतीय नौदलाच्या INS Imphal या युद्धनौकेचे अनावरण कोठे करण्यात आले? तर भारतीय नौदलाच्या INS Imphal या युद्धनौकेचे अनावरण मुंबई येथे करण्यात आले आहे. ईशान्य भारतातील एखाद्या शहराचे नाव मिळालेली डॅश डॅश ही पहिलीच भारतीय युद्धनौका आहे. तर ईशान्य भारतातील एखाद्या शहराचे नाव मिळालेली INS Imphal ही पहिलीच भारतीय युद्धनौका आहे. 2024 हे वर्ष खालीलपैकी कोणाचे जन्मशताब्दी वर्ष आहे? तर 2024 हे वर्ष मोहम्मद रफी आणि लता मंगेशकर यांचे जन्मशताब्दी वर्ष आहे. पुणे येथील 50व्या राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पुणे येथील 50व्या राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनाचे उद्घाटन रमेश बैस यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
तमिळनाडू येथील कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाच्या उभारणीसाठी भारत आणि कोणत्या देशात करार झाला आहे? तर तमिळनाडू येथील कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाच्या उभारणीसाठी भारत आणि रशिया या दोन देशांमध्ये करार झालेला आहे. कोयासन विद्यापीठाने कोणाला मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? तर कोयासन विद्यापीठाने देवेंद्र फडणवीस यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे. हेमंत कोटलवार यांची केंद्र सरकारने कोणत्या देशाचे भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे? तर हेमंत कोटलवार यांची केंद्र सरकारने फिनलंड या देशाचे भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती केली आहे. कोणत्या देशाच्या कोयासन विद्यापीठाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे? तर जपान या देशाच्या कोयासन विद्यापीठाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान केली आहे. फिनलंड देशाचे भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती झालेले हेमंत कोटलवार हे मूळचे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर फिनलंड देशातील भारतीय राजदूत म्हणून नियुक्ती झालेले हेमंत कोटलवार हे मूळचे महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.